मित्रांनो, सप्रेम नमस्कार, जय भीम. मित्रांनो, पुन्हा एकदा प्रकाश बनसोड यांची अशीच अप्रतिम रचना, अप्रतिम कविता, जी वऱ्हाडी जिला टच आहे, वऱ्हाडी टच असलेली एक कविता आपल्याला ऐकवत आहे. आशा आहे की ही सुद्धा ही कविता, ही रचनासुद्धा आपल्याला आवडेल. फारच अप्रतिम अशी शब्दरचना आहे यामध्ये आणि वऱ्हाडी टच आहे. तर ऐकूया त्यांची एक कविता. इथे आहे देवाईचं लई भारी पीक. इथे आहे देवाईचं लई भारी पीक, घरदार इकून शानी मागणं मने भीक. घरदार इकून शानी मागणं मने भीक. माया बाप मने बापू सारी शेतीवाडी इक. माया बाप म्हणे बापू सारी शेतीवाडी वीक, पण याईच्या नांदी लागू नको लय लेहणं शिक. पण याईच्या नांदी लागू नको लई लेहणं शिक. माय माझी देवभोळी बाच्या माग लागत होती. माय माझी देवभोळी बाच्या माग लागत होती, एकदा तरी पंढरीला न्यावो अशी म्हणत होती. एकदा तरी पंढरीला न्यावो अशी म्हणत होती. बा म्हणे तिले माझं ऐक जरा नीट. बा म्हणे तिला बा म्हणे तिले माझं ऐक जरा नीट, तुले पंढरीचा इठुराया नाही घालणार भीक. तुले पंढरीचा इठुराया नाही घालणार भीक. आव संत चोखोबाले त्याने नाय जवळ केला. आव संत चोखोबाले त्याने नाय जवळ केला, नादी त्याच्या लागून चोखा भिंतीत दबून मेला. आव संत चोखोबाले त्याने नाय जवळ केला, नादी त्याच्या लागून चोखा भिंतीत दबून मेला. वचन देतो मीच पाडीन विषमतेची भिंत. वचन देतो मीच पाडीन विषमतेची भिंत, इठ्ठल असा बसवीन पाहिजो तिथं लागन रीग. इठ्ठल असा बसवीन पाहिजो तिथं लागन रीग. माह्या मायले दिलं वचन बाने पूर्ण केलं. माह्या मायले दिलं वचन बाने पूर्ण केलं, नागपूरच्या नागभूमीत पंढरपूर नवं दिलं. नागपूरच्या नागभूमीत पंढरपूर नवं दिलं. इठ्ठल उभा केला कापून विषमतेचं पीक. इठ्ठल उभा केला कापून विषमतेचं पीक, त्यानं पायाखाली ठेवली त्याच्या समतेची वीट. त्यानं पायाखाली ठेवली त्याच्या समतेची वीट.
इथे आहे देवाईचं लई भारी पीक, घरदार इकून शानी मागणं म्हणे भीक. इथे आहे देवाईचं लई भारी पीक, घरदार इकून शानी मागणं म्हणे भीक. माह्या बाप म्हणे बापू सारी शेतीवाडी इक, पण यायच्या नांदी लागू नको, लई लहिणं शिक, लई लहिणं शिक. धन्यवाद मित्रांनो.